मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी Maharashtra राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की Maharashtra राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
Solapur आत कोणत्याही लोकेशनवर NA plot book करा, ते पण फक्त 4 लाखात 1000 square feet. Collector NA plot, ADTP layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा 7/12 उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा 9168800900. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.